हा जो स्क्रीनवरती फोटो दिसतोय हा फोटो तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहिला असेल. इंस्टाग्रामवरती ऍड म्हणून येते, एक पुस्तका पुस्तकाचा नोट येतो. काही टी शर्टवरती प्रिंट केलेले असतात, काही भिंतींवरती आहे, इव्हन काही कॉलेजच्या विद्रोही मैफिलमध्ये आहे. हा फोटो हा जो फोटो आहे यामध्ये तुम्हाला दिसत असेल की त्याचे केस मोकळे आहेत, डोळ्यात एक विद्रोही दहशत आणि डोक्यावरती असलेली एक सितारा असलेली क्रांतिकारी टोपी. हाच व्यक्ती अमेरिकेचा दुश्मन अर्थातच शत्रू आहे आणि लॅटिन अमेरिकेचा देवदूत म्हणून याला ओळखलं जातं. नाव आहे ErnestoGuevara. अर्नेस्टो ग्वेराचा जन्म अर्जेंटिनामध्ये झालेला. अर्जेंटिनामध्ये एक रॉयल फॅमिलीमध्ये आणि त्यांचे रिलेशन्स पॉलिटिकल कनेक्टेड होते, पॉलिटिकल कनेक्शन असून अशा फॅमिलीमध्ये कनेक्ट जन्म झाला. अशा फॅमिलीमध्ये अर्नेस्टो ग्वेराचा जन्म झाला. यामुळे सोशल आणि अर्थातच पॉलिटिकल कनेक्शन अर्नेस्टो ग्वेराचे चांगले होते. त्यांच्यावरती ती संस्कृती, त्यांच्यावरती ती प्रगती, त्यांच्यावरती ते जो वातावरण आहे तो लादला गेला. अर्नेस्टो ग्वेराला आपण एक डॉक्टर म्हणून ओळखतो. मेडिकलचा अभ्यास करता करता अर्नेस्टोच्या मनामध्ये अर्थातच चे ग्वेराच्या मनामध्ये खूप दुनियामध्ये जी असले जितकी पण असलेली तफावत आहे, जसे की समाजामध्ये असलेली तफावत, भेदभाव, गरीब जनतेचं दुःख हे जाणून घेण्याची त्याच्यामध्ये भूक होती अर्नेस्टोमध्ये. तर मेडिकलचा अभ्यास करता करता चे ग्वेराने एकोणीसशे पन्नास मध्ये आपली मोटर असलेली सायकल घेतली आणि बस जिथे भेटलं तिथे फिर फिरले ते. हे फिरतीवरती अर्नेस्टो ग्वेराला खूप गरीब जनतेचं दुःख आणि जर कोणता रोग असेल तर त्याचं न भेटलेलं समाधान आणि आपल्या त्या रोगामुळे जर एखाद्या वडिलाचा जर पुत्र मेला असेल तर ते सामान्य वाटणारी संकल्पना हे अर्नेस्टो ग्वेराने खूप जवळून पाहिली. आणि त्याच्यानंतर अर्नेस्टो ग्वेराला समजलं की इथे फक्त एक मात्र रोग हा दुःख नाही, तर याला अजून एक लागून आहे कॅपिटलिझम. ओके, त्याला आपण पुंजीवाद म्हणतो. ओके, भांडवलशाही आपण म्हणतो त्याला मराठीमध्ये. तर हे जे कॅपिटलिझम आहे ना तो सर्व सर्वात मोठा शत्रू आहे गरीब जनतेचा, हे अर्नेस्टो ग्वेराला समजले. तसेच एकोणीसशे बावन्न मध्ये आफ्रिकेचे देश फिरले आपल्या मित्रासोबत अर्नेस्टो ग्वेरा. त्यांनी तिथे पण सेम कंडिशन पाहिली, समाजामध्ये असलेले जे तफावत आहे, भेदभाव आहे, माणसाला आपल्या स्वास्थ्यासाठी न भेटलेला उपचार आहे हे पाहिलं. आणि तेव्हा त्यांना समजलं की क्रांती करणं खूप गरजेचं आहे. ही क्रांती फक्त दवा अर्थातच मेडिकल वरती होणार नाही, दवाखान्यावरती होणार नाही, याच्यासाठी आपल्याला बंदूक, याच्यासाठी आपल्याला क्रांती आणावं लागेल. आणि त्याच्यानंतर अर्नेस्टो ग्वेराने ही चळवळ आफ्रिकेमध्ये फिरत असताना चिली जो देश आहे तिथे फिरले. तिथे त्यांना समजलं की कॅपिटलिझम जे पुंजीवाद भांडवलशाही आहे ही सर्वात मोठं एक प्रकारचा किडा आहे आणि हा किडा समाजाला, लहान कुटुंबाला, गरीब जनतेला खाऊन घेणार आहे. आणि हे कॅपिटलिझमचं एक मात्र सोर्स आहे अमेरिका. तेव्हापासून चेग्वेराच्या मनामध्ये अमेरिकेबद्दल द्वेष. आणि हे सगळं करता करता अर्नेस्टो ग्वेराला समजलं की हे ही जी गरीबी आहे, आपण गरीब आहोत, ही जी गरिबी आहे, ही चिलीमधले असलेले जे जनता आहे, जी गरिबी आहे, ही नैसर्गिक आपत्ती नाही की निसर्गाने दिलेली आहे म्हणून हे गरीब आहे, याचा अर्थ असा नाही. ही एक प्रकारचे षडयंत्र आहे. जी षडयंत्र लादलं कोणी, जे कॅपिटलिझम आहे, जे कॅपिटलिस्ट आहेत, जे भांडवलशाही आहे, भांडवलदार आहेत, त्यांनी ही व्यवस्था, ही प्रथा त्यांच्या मनात लादून ठेवलेली आहे, त्यांच्यावरती लादून ठेवलेली आहे, म्हणून ते गरीब आहेत हे अर्नेस्टो ग्वेराला समजलं. त्यानंतर त्यांना समजलं की जर कोणत्या प्रकारचं सत्ता परिवर्तन पाहिजे असेल, बदल पाहिजे असेल तर आपण फक्त बोलून होणार नाही, याच्यासाठी लागेल बंदूक, याच्यासाठी लागेल क्रांती, याच्यासाठी लागेल मनुष्यबळ. आणि त्याच्यानंतर त्यांनी हे क्रांती करण्यास चालू केली. आता एकोणीसशे त्रेपन्न मध्ये चेग्वेराने मेडिकल डिग्री पूर्ण केली. त्याच्यानंतर त्यांनी ग्वाटेमालामध्ये व्हिजिट केली आणि त्यांना समजलं की तिथे जी सत्ता आहे ती सत्ता एका फ्रूट कंपनीकडे आहे, एका फ्रूट कंपनीकडे. तुम्ही विचार करा की एवढं मोठं गव्हर्नमेंट, ओके, ग्वाटेमालाची एवढी मोठी गव्हर्नमेंट हे ऑपरेट कोण करतो की एक फ्रूट विकणारी कंपनी, जी कंपनी अमेरिका लेड आहे, ओके, अमेरिका चालवते, ती ग्वाटेमालामध्ये आहे आणि ती ठरवते की काय करायचं काय नाही. आता ऑलरेडी ही जी फ्रूट कंपनी आहे ही यांच्या डोक्यात विचार कसे कॅपिटलिझमचे, ओके, जे अमेरिका प्रोव्हाइड करते. आणि याच्यामुळे तिथली जी शोषित जनता होती, वंचित जनता होती, त्याच्यावरती खूप अत्याचार व्हायचे, त्यांचे ह्युमन राईट्स व्हायोलेशन व्हायचे. आणि हे समजलं चेग्वेराला. आणि त्याच्यानंतर त्यांनी बगावत करायला चालू केली. तिथेच त्यांनी ग्वाटेमालामध्ये शपथ घेतली. जोसेफ स्टॅलिन जे एक रशियाचे एक क्रांतिकारी होते, त्यांच्या प्रतिमेच्या समोर, त्यांच्या फोटोच्या समोर त्यांनी शपथ घेतली की जोपर्यंत मी हे कॅपिटलिझम डायरेक्ट मुळापासून उपटून फेकून देणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, अशी त्यांनी शपथ घेतली. आणि तिथेच क्युबामध्ये काम करत असताना अर्नेस्टो ग्वेराचं नाव बदलून झालं CheGuevara. आता चे हा जो शब्द आहे याचा अर्थ असा होतो की एक, एक प्रकारचा आपला भाऊ, ओके, भाऊ किंवा सखा किंवा दोस्त किंवा मित्र. तेव्हापासून ErnestoGuevara बनला CheGuevara, म्हणजे आपला सखा. ग्वाटेमालामध्ये ना एक सत्ता होती, ती सत्ता होती अं, तिथल्याच एक लोकल ट्राईबची होती, जी गरीब जनतेबद्दल विचार करायची. त्यांनी एक असा निर्णय आणला होता की आपण गरीब जनतेला जमीन देऊन टाकू, जी सरकारी जमीन असणार आहे ती आपण गावरान जमीन म्हणतो, ती जमीन गरीब जनतेला देऊन टाकू. आता हे पटलं नाही कोणाला, अमेरिकेला, कारण की अमेरिकेच्या डोक्यात काय की जर ग्वाटेमालामध्ये जर अशी क्रांती झाली, अर्थातच ते कम्युनिस्ट कडे वळत आहे, कम्युनिझम कम्युनिस्ट कडे वळत आहे, म्हणजे साम्राज्यवादकडे वळत आहे.
तर हे अमेरिकेला पटत नव्हतं. सी I A तुम्हाला माहितीच असेल, एक आपण त्याला म्हणतो खुफिया एजन्सी आहे अमेरिकेची. त्यांनी पॅम्पलेट छापले, न्यूज रिपोर्टर्स हायर केले आणि खूप मोठा विद्रोह केला या सरकारविरुद्ध. आणि त्याच्या राष्ट्राध्यक्षांनी नंतर राजीनामा देऊन टाकला. फक्त एक त्यांना एवढं समजलं होतं की हे ही जी सत्ता आहे ही गरीब जनतेला जमीन देणार आहे, यामुळे त्यांनी इतका मोठा विद्रोह केला. आणि अर्नेस्टो ग्वेराला पण समजून चेग्वेराला पण समजून गेलं की ही सर्व करामत कोणाची आहे, सीआयएची, अर्थातच अमेरिकेची आहे. म्हणून तेव्हापासून अमेरिकेबद्दल अजून द्वेष वाढला चेग्वेराचा. तेव्हापासून त्यांना पण समजलं की फक्त क्रांती आपण फक्त बोलून फायदा नाही, बोलून क्रांती होत नाही, त्याच्यासाठी हातात बंदूक उचलावी लागेल. त्याच्यानंतर हीच जी सत्ता बदलली होती, सीआयए मुळे जी सत्ता बदलली होती, त्यांचा एक पपेट रुलर आला होता तिथं आणि हे चेग्वेराला ते आवडलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, चेग्वेराने जितके जितके पण विद्रोही क्रांतिकारी असतात त्यांना जमवलं आणि त्याच्यानंतर त्यांनी विद्रोह केला. इतकी भयंकर युद्ध चाललं की गोळी लागली, रक्तपात झालं, स्वतःचं रक्त ओसांडलं. स्वतःच्या मित्राने त्यांना पाहिलं की इतकं रक्त लागून, इतकं गोळे लागून पण, इतकं रक्त निघून पण हा जो बंद आहे CheGuevara हा शांत बसणारा नाही. त्याच्यामध्ये शंभर टक्के क्रांतिकारी असलेले विचार आहेत आणि हे ही कोणी त्यांच्या मित्राने ओळखले. तेव्हापासून डॉक्टर CheGuevara झाला commander Che Guevara. Okay, doctor Che Guevara झाला कमांडर CheGuevara. आणि शेवटी अंत कसं झाला की यांनी इतकं ताकद लावलेली होती की जी ती सत्ता होती जी अमेरिका चालवायची त्याला उपटून फेकून दिलं आणि त्याच्यानंतर ही सत्ता यांच्या हातात आली. आणि तेव्हा CheGuevara बनले एका जेलचे इन्चार्ज और कमांडर. जेलचे कमांडर असताना त्यांनी जेलमध्ये खूप नियम बदलले. जे पण आपण म्हणतो की दोषी सापडले होते ते काही दोषारोपामुळे सापडले, जसं की राजद्रोह असेल, गद्दारी असेल, त्याच्यामुळे ते सापडले होते. तर चेग्वेराने डायरेक्ट पाचशे लोकांचं मौतचं फरमान पारित केलं. ओके, आणि तिथून CheGuevara जे पण लिहायचं ते डायरेक्ट मौतचं फरमान व्हायचं आणि त्याच्याबद्दल त्याच्या विरोधात अपील पण करता यायची. अपील ज्यांनी पण केली, आता समजा माझ्या विरोधात जर त्यांनी फरमान काढलाय मौतचं, ओके, फाशीचं फरमान काढलंय, मी जर अपील केली तर ती अपीलचा एक एक शब्द CheGuevara स्वतः वाचायचे आणि त्याच्यावरती डिसिजन द्यायची. तर चेग्वेरामध्ये चेग्वेराच्या हातामध्ये असं डिसिजन घेण्याची कॅपेबिलिटी आलेली होती. त्याच्यानंतर त्यांचं त्यांची बदली झाली आणि त्यांना बनवलं गेलं नॅशनल बँकेचे अध्यक्ष. नॅशनल बँकेचे अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर industry minister, okay, industry minister. आणि याच दरम्यान त्यांनी भारत आपल्या देशाला सुद्धा व्हिजिट केलं होतं. व्हिजिट केलं त्याच्यानंतर त्यांना पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याशी त्यांना भेटता आलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, स्वतःच्या लेखणीमध्ये सापडलं की मला भारताकडून खूप काही शिकायला भेटलं की सत्य आणि अहिंसेच्या मार्गावरती त्यांनी त्यांनी इतकं मोठं हे करून दाखवलं की ब्रिटिशांची जी सत्ता होती त्याला उलटून स्वतःची सत्ता आणली, इतकं मोठं काम करून दाखवलं. याच्यासाठी खूप मोठं करेज, खूप मोठी सामर्थ्यवान आणि तसं एक प्रकारचं सिटीजन आपण म्हणतो नाही का की नागरिक कसे लागतात, चेग्वेराला हे सगळं शिकायला भेटलं भारताकडून.
नंतर चेग्वेरा चेग्वेराचे संबंध युएस एस आर या अर्थातच सोव्हिएत रशियासोबत खूप झाले, खूप चांगले रिलेशनशिप झाले आणि हे अमेरिकेला आवडणार नव्हतं. अमेरिकेने काय केलं काय केलं माहिती का, ऑलरेडी CheGuevara खूप क्युबा देशाशी सल्ला घेत होता, तर क्युबावरती जितके पण रिलेशन होते, ग्लोबल रिलेशन होते अमेरिकेसोबतचे, ते सगळे अमेरिकेने कट केले. म्हणजे अर्थातच ते मंदीमध्ये गरिबीमध्ये आलं पाहिजे, अमेरिकेने असं करून ठेवलं. आणि जवळपास एकोणावीसशे बासष्ट मध्ये एकोणीसशे बासष्ट मध्ये क्युबा देशामध्ये युएस एस आर ने स्वतःच्या मिसाईली, ओके मिसाईल न्यूक्लिअर मिसाईल्स असतील त्या लावले. नंतर ते सेटलमेंट झालं आणि स्व युएस एस आर ने ते सगळे मिसाईल्स मागे घेतले आणि याच्यामुळेच क्युबामध्ये आणि युएसएसआर मध्ये थोडस एक दरार आली. एकोणीसशे पासष्ट मध्ये म्हणजे ऑलरेडी एकोणीसशे बासष्ट मध्ये हे घडल्यावरती आहे ना, चेग्वेराला पण थोडं वेगळं वाटलं आणि त्यांनी काय केलं माहिती का, जे लोक होते तिथले, जी जनता होती त्यांचा विश्वास कमी व्हायला लागला. त्याच्यामुळे चेग्वेराने तो देश म्हणजे अर्थातच क्युबा सोडला आणि तिथे सोडला. चेग्वेराचं नाव त्यांनी कमवलेली इज्जत, त्यांनी कमवलेलं जितके पण क्रांती असेल ती सगळं तिथे सोडली आणि एक लेटर पण सोडलं. त्या लेटरमध्ये असं लिहिलं होतं की मी चेग्वेरा आहे, मी जिथे पण जाईल, जिथे पण अन्याय होत असेल तिथे जाईल आणि नवीन नवीन सुरुवात करेल, एकदम नव्याने सुरुवात करेल आणि तो पूर्ण अन्याय मिटेपर्यंत मी तिथे राहील, असं त्यांनी लिहिलेलं होतं. आणि एकोणीसशे पासष्ट नंतर ते गेले आफ्रिकेमध्ये. आफ्रिकेमध्ये कांगो देश, तिथे गेले. तिथे पण त्यांनी पाहिलं की तिथे पण ते जवळपास तिथले जे आदिवासी समुदाय होते त्यांच्यासोबत राहिले. स्वतःचं नाव रिव्हील नाही केलं की मी चेग्वेरा आहे, मी असं आहे तसं आहे, एक अनोळखी म्हणून राहिले. तिथल्या लोकांना प्रशिक्षण दिलं. प्रशिक्षण कोणतं की सैन्य कौशल्य असेल, गोरिला वॉरफेअर असेल आणि विविध प्रकारचे युद्धनीती त्यांनी शिकवले. आणि पण काय झालं माहिती आहे का, ते सगळे वेस्ट गेलं की आज ते आपण म्हणतो ना की आपले जर चांगले नाही तर तिथले ते सेम गंमत होती की हे त्यांच्यासाठी लढायला तयार होते पण ते त्यांच्यासाठी स्वतःसाठी लढायला तयार नव्हते, म्हणून तिथे सत्ता परिवर्तन झाली नाही. परत CheGuevara क्युबामध्ये आले आणि क्युबामध्ये एका असेंब्लीमध्ये त्यांनी भाषण देताना अमेरिकेला पकडलं आणि अमेरिकेला असं सांगितलं की अमेरिका हा म्हणतो की मी आम्ही ह्युमन राईट्स ची गोष्ट सांगतो, ह्युमन राईट्स बद्दल सांगतो की ह्युमन राईट्स आमची देण आहे, असं आहे तसं आहे, आणि तुम्हीच गरीब जनतेच्या जीवावरती जगताय, गरीब जनतेला त्रास देऊन, गरीब जनतेला त्रास देऊन स्वतःचं पोट भरताय. तर जिथे अन्याय असेल तिथे मी असणार आहे आणि जिथे पण अन्याय होत असेल तिथे मी असेलच आणि तिथे असेल माझी बंदूक, माझी क्रांती असणार आहे, असं त्यांनी भाषण दिलं. या भाषणामुळे CheGuevara अमेरिकेच्या हिटलिस्टमध्ये आलं. अमेरिके बोलिव्हियामध्ये ओके CheGuevara केस कापून आणि एकदम एक मजुराची जीवन जगत होता.
तर अशामध्ये त्यांना सी I ला एक रिपोर्ट लागला की एक्स वाय झेड हा पर्सन CheGuevara असू शकतो. त्यांनी कन्फर्म केलं. जवळपास आठ ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट मध्ये सी I एने त्यांनी पकडलं, सी I एने त्यांना पकडून घेतलं आणि लगेच पुढच्या दिवशी नऊ ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट ला त्यांना मौतचा फैसला सुनावला. तर चेग्वेराने सांगितलं की तुम्ही मला मारणार तर असं असं का बरं ठेवून पाहताय, मला क्रांतीची क्रांतिकारकाची मौत मारायची आहे, मला गोळी मारा त्याच्यात. आणि एका छोट्याशा शाळेमध्ये त्यांना गोळी मारण्यात आली आणि तिथेच CheGuevara यांना शहादत प्राप्त झाली. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की त्यांचे हात कापले आणि हात क्युबामध्ये पाठवले. त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की या व्यक्तीने तुमच्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि याची आम्ही अशी हालत केली आहे. याचा अर्थ त्यांना डिमोटिवेट करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी काय केलं, जिथेच हात कापलेले होते ना त्यांना श्रद्धांजली दिली आणि त्यांचं जी ती चेग्वेराची जी डेड बॉडी होती त्याला सापडू दिलं नाही. जवळपास एकोणीसशे सत्त्याण्णव ला त्यांना ते त्यांचे अवशेष भेटले, त्यांच्या शरीराचे अवशेष भेटले आणि जिथे चेग्वेराने पहिली लढाई चालू केली होती त्याच क्युबामध्ये त्यांना श्रद्धांजली दिली. देहस्वरूपी CheGuevara तर नव्हते, पण CheGuevara तर जिवंत नव्हते, पण जिवंत होता त्यांचा विचार. ओके, आणि जिवंत राहणार CheGuevara आत्ताही इंस्टाग्रामच्या पोस्टमध्ये, फेसबुकच्या पोस्टमध्ये, सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये, टी शर्टवरती, भिंतींवरती, कॉलेजच्या रॅलीजमध्ये आणि लाखो करोडो करोडो लोकांच्या गरीब जनतेच्या डोक्यामध्ये. ही होती चेग्वेरावरती एकदम शॉर्ट डॉक्युमेंटरी. खूप काही कव्हर झालेलं नाही, पण माझ्याकडून जितकं कव्हर होण्याचा प्रयत्न झाला तितकं मी केलं. आणि असंच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. अंटिल, जय हिंद, जय भारत.